आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी अंबरनाथ मध्ये वन विभागाच्या जागेत पालिकेकडून अनधिकृतपणे कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाला मंजुरी देण्यात आली असून हे काम सुरू झाल्यानंतर वन विभागाने अंबरनाथ पालिका ठेकेदार कंपनी आणि एका जेसीबी ऑपरेटर विरोधात वन अधिनियमान्वय गुन्हा दाखल केलाय तर ताब्यात घेतलेला जेसीबी तीन इसमांनी पळवून नेल्या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या प्रकारामुळे अंबरनाथ पालिकेचा भ्रष्ट कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय आहे अंबरनाथ पश्चिमेच्या जावसाई ठाकूरवाडी परिसरातून कल्याण तालुक्यात जाणाऱ्या कच्चा रस्त्याचं काँक्रीटीकरण करण्यासाठी पालिकेनं एक कोटी शहाऐंशी लाख सात हजार पाचशे एक्काहत्तर रुपयांचं काम साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेतून मंजूर केलं हे काम सनबर्ट मल्टीवेचर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला निविदा प्रक्रियेतून देण्यात आलं मात्र हे संपूर्ण काम वनविभागाच्या जागेत असून ते करण्यासाठी वनविभागाची कोणतीही परवानगी घेण्यात आली नाही त्यामुळे सनबर्ट कंपनीने हे काम सुरू केलं नाही मात्र पालिकेच्या काही अभियंत्यांच्या संगनमताने हे काम परस्पर काही लोकांकडून सुरू करण्यात आल्याने वनविभाग या प्रकरणी अंबरनाथ नगरपालिका सनबर्ड कंपनी आणि जागेवर काम करत असलेला जेसीबी ऑपरेटर याच्या विरोधात भारतीय वन अधिनियम महाराष्ट्र वन नियमावली आणि वनसंवर्धन अधिनियमाच्या विविध कलमांवर गुन्हा दाखल केला आहे वनविभागाच्या जागेत अतिक्रमण करत असलेला जेसीबी जप्त करून वनविभागाच्या कार्यालयात नेत असतानाच तीन इसमांनी वनविभागांच्या कर्मचाऱ्यांना अडवून धक्काबुक्की केली आणि हा जेसीबी पळवून नेलाय या प्रकरणी अंबरनाथ पोलीस ठाण्यात तीन जणांविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील सर्वात मोठा ट्विस्ट म्हणजे ज्या सनबर्ड कंपनीला पालिकेनं हे काम दिलं होतं त्यांनी मुख्याधिकाऱ्यांना पत्र देत आपण हे काम सुरूच केलेलं नसून ज्यांनी अनधिकृतपणे हे काम सुरू केलं असेल त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली पालिकेचे अभियंते जोरात आणि मुख्याधिकाऱ्यांनी ठेवले डोक्यावर हात असं म्हणण्याची वेळ अंबरनाथ पालिकेत आली आहे या अनधिकृत कामावर काय कारवाई होते वनविभागाने पालिकेवर दाखल केलेल्या गुन्ह्या प्रकरणी मुख्याधिकाऱ्यांवर काही कारवाई होते की संबंधित मुख्याधिकारी कारवाई करतात हे सगळं पाहणं महत्वाचं ठरणार आहे साठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर